महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते घोडबंदर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण, भाईंदर पूर्व येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालनाचे लोकार्पण, घोडबंदर किल्ला जतन व संवर्धन, निरूपणकार डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह इमारत लोकार्पण, भाईंदर नवघर येथील तलावातील म्युझिकल फाउंटनचे लोकार्पण, काशीगाव जरीमरी तलावातील म्युझिकल फाउंटनचे लोकार्पण, शासन निधीतून मंजूर झालेल्या विविध कामांचे ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज करण्यात आले. मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे विविध विकास कामांचे उद्घाटन आज होत आहे, याचा मला आनंद होत आहे. स्वच्छ व सुंदर मीरा भाईंदर शहर व्हावे यासाठी शासन विविध विकास प्रकल्प राबवित आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी मंचावर खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन, रवींद्र फाटक, भाईंदर विधानसभा प्रमुख प्रताप सिंह, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक संजय काटकर, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर संभाजी पानपट्टे, अतिरिक्त आयुक्त अनिकेत मानोर, शहर अभियंता दीपक खांबीर, उपायुक्त कल्पिता पिंपळे, उपायुक्त सचिन बांगर, उपायुक्त प्रसाद शिकटे, उपायुक्त संजय दोंदे आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आपल्या मनोगतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार प्रताप सरनाईक यांचे विशेष कौतुक केले. ते म्हणाले की प्रताप सरनाईक यांच्या कल्पनेतून मीरा भाईंदरमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि ते पूर्णही होत आहेत. मीरा भाईंदरमधील लोकप्रतिनिधी सर्व संस्कृती जपून सर्व धर्मीयांना सोबत घेऊन चालत आहेत. मीरा भाईंदर हे मुंबई आणि ठाण्याच्या मध्यभागी आहे. याच अनुषंगाने येथील विविध विकास कामे पूर्ण झाली आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांच्या घरांचा प्रश्न मार्गी लागावा अशा सूचनाही दिल्या. चोरी झालेले दागिने संबंधितांना परत मिळवून दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी स्थानिक पोलीस प्रशासनाचे विशेष अभिनंदन केले.